महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव विभागामार्फत शहरातील नो पार्किंगमधून मोटरसायकल उचलण्याचे काम करण्यात येते. ज्या एजन्सी महानगरपालिकेच्या अंतर्गत ही कामे करतात त्या गाड्या उचलून गरवारे स्टेडियम येथे घेऊन जातात. नो पार्किंगमध्ये गाड्या उभ्या करण्यात येतात. त्या गाड्या नेहमीच चुकीच्या कारणामुळे उभ्या करण्यात येत नसून काही कारणास्तव रुग्णालयात जेवणाचा डबा घेऊन जाण्याकरिता, कधी घरातील वृद्ध आईवडिलांना बस स्टँडवरती सोडवण्याकरता या गाड्या चुकून नो पार्किंगमध्ये लावण्यात येत असतात. या गाड्या उचलून येताना कुठे घेऊन जात आहे किंवा तेवढे तरी लिहून ठेवण्यात येत नसल्याने ज्या वाहनधारकांच्या या गाड्या असतात त्यांना आपली गाडी शोधण्यास अत्यंत त्रास होतो व गरवारे स्टेडियमला जाण्यासाठी सामान्य नागरिकाला 150 ते 200 रुपयांचा दंड भोगावा लागतो.
वो दिसे ढूंढ रहा था इनको. आपण पाहत आहात AurangabadUCNTVnews. आपण आपल्या संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये बघत असतो का काही जे म्हणजे महानगरपालिकेची जी गाडी आहे ती येते, मग ते हॉस्पिटल असेल, एखादा कॉलेज असेल, रेल्वे स्टेशन असेल, बस स्टँड असेल, इथं लोकांचे ज्यांना गरजू लोक असतात ते गाड्या लावतात. कोणी आपल्या आईवडिलांना सोडत जातो, कोणी भाईला सोडत जातो, कोणी मेडिकल आणायला जातो किंवा दवाखान्यामध्ये ॲडमिट असतो त्याला भेटायला जात असतो. परंतु महानगरपालिकेची गाडी येते व त्यांची गाडी उचलून ते अशा ठिकाणी लांब नेऊन लावतात आणि विशेष लावतात तर लावतात, त्या गाडीला जे ती गाडी जे तिथं लिहून पण ठेवत नाही काही गाडी कुठं नेलेली आहे. जो परेशान असतो, मेडिकल दवाखान्यामध्ये परेशान असतो, त्याला वाटतं का ही गाडी चोरीला गेली का, कारण चोरीच्या घटना खूप वाढलेल्या आहेत. त्याला असं वाटतं गाडी चोरीला गेली आहे, तो बिचारा खूप परेशान असतो. यामध्ये मग त्यांनी काही लिहून पण ठेवलं नसतं. याच्यामध्ये आपल्यासोबत जे लोकांच्या गाड्या उचलल्या आहेत किंवा ज्यांना याचा त्रास आहे ते आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. तर UCN TV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण बघितलं आपल्या समोर त्यांनी गाड्या उचलल्या आहेत, नो पार्किंगमध्ये पण नव्हत्या, त्यांनी साईडला लावलेल्या गाड्या होत्या, त्या त्यांनी उचललेल्या आहेत. काय म्हणणं आपलं?
मी प्रशासनाला सांगू इच्छितो की ॲक्च्युली कमीत कमी जे की हॉस्पिटल आहे, आता हे MGM hospital आहे, MGM हॉस्पिटलमध्ये जे कोणी येतं इमर्जन्सी पेशंट घेऊन येतं, तर त्यावेळेस जे लोक गाडी लावताना ते त्यावेळेस आपण हा विचार नाही करू शकत की पुढे गाडी लावतोय. तरी पण ह्या ज्या गाड्या लावलेल्या होत्या नो पार्किंगमध्ये नव्हत्या, फूट जे रोडच्या कडेला एकदम साईडला फुटपाथ सोडून गाड्या लावलेल्या होत्या, तरी सुद्धा यांनी गाड्या घेऊन गेल्या.
तिथं लावलेले.
आणि गाडी नेली तर नेली, तिथं लिहून ठेवायला पाहिजे की ही गाडी नेलेली आहे, या या ठिकाणी तुम्हाला ही गाडी उपलब्ध करून मिळेल, असं काही लिहिलं नाही. पण याने काय होतं, माणूस पहिलेच टेन्शनमध्ये दवाखान्याच्या कामामध्ये असतो आणि समोरच्याला ते पण कळत नाही की बा गाडी कुठे गेली, नेमकं चोरीला गेली का काय गेली, का पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला पाहिजे का काय करायला पाहिजे. तर हे चुकीचं होत आहे. जे मेन काम आहे ते सोडून फक्त गाड्या उचलण्यापेक्षा जे गुन्हेगारी होत आहे, काही गोष्टी मोठमोठ्या गोष्टी, आता तुम्हाला ज्या गोष्टी पार्किंग म्हणा,
याच्यामध्ये बघा, आपल्या शहरामध्ये पार्किंग पण व्यवस्था पण नाही आहे का नाही?
तेच तेच पार्किंग करत नाहीये.
हा,
आता प्रोझोन मॉल सारख्या शॉपच्या ठिकाणी आपल्याला 50 रुपये पार्किंग पे करावं लागते, तेव्हा गाडी पार्किंग करायला मिळते. म्हणजे पार्किंग करायला सुद्धा फ्री नाहीये. ठीक आहे, हॉस्पिटलमध्ये सुद्धा इमर्जन्सी जर येत असेल तर एमजीएम सारख्या ठिकाणी आपल्याला पार्किंगसाठी पे पार्क आहे. ठीक आहे, तर ते फ्रीमध्ये पाहिजे, म्हणजे आपल्याला या सेवा सुविधा होणार नाही, हेच मी सांगू इच्छितोय प्रशासनाला. बास.
आपलं नाव?
विनोद सोनगिरे.
टू व्हीलर गाडी कुठे लावली त्या जागा दाखवा, यांची गाडी गेली.
या सर, या सर, या सर.
माझी गाडी गेली आत्ता 2 मिनिटापूर्वी.
समोर समोर या तुम्ही मामा, या समोर समोर या. हा,
हे जे आपल्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने जे केलेलं आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. त्यांनी ही जी गाडी उचलून नेलेली ती रोडवर नसून रोडच्या खाली होती. त्यांना ते हे नुसतं कारण पाहिजे गाडी उचलण्यासाठी. आणि जो ज्याची गाडी आहे तो व्यक्ती अतिशय परेशान होतो, गाडी चोरीला गेली का कुठे गेली, त्याला खाली त्या प्रशासनाने लिहून ठेवलं पाहिजे की गाडी कुठे गेलेली आहे काय, हे समोरच्याला कळायला पाहिजे गाडी पोलीस स्टेशनला गेली आहे, जमा झाली, तो करून नेली. ते एवढं म्हणणं. प्रशासनाने माझं नाव प्रथमेश सचिन सोळंके.
याची गाडी गेली, कुठे गेली होती?
आता मी डबा नाही घेऊन जात होतो.
यांच्या एक मिनिट, हे जे आहेत आपल्यासोबत ग्रस्त आहेत, हे नागरिक जे आहेत यांची गाडी आत्ताच टो करून नेली आहे, त्यांच्याशी आपण बोलूया. काय झालं साहेब नेमकं सांगा.
मी फक्त डबा गेटवर द्यायला गेलो मुलाला, तोपर्यंत गाडी उचलून घेऊन गेले.
कोण ऍडमिट आहे तुमचा?
माझा मुलगा आहे, ऑपरेशन झालेलं आहे.
ऑपरेशन झालेलं आहे.
हो,
आता कधी लावली गाडी?
गाडी 1 मिनिटापूर्वी नुसतं डबा वॉटर द्यायला गेलो मिसेसला माझ्या, तो वरून खाली आली ती आणि मी डबा द्यायला गेलो.
हा,
मी गावाकडून आलो, भावाच्या तिथून डबा घेतला लाडसांग येऊन.
कोणत्या गावाकडून आले तुम्ही? लाल स्वामी आले.
हा, आणि फक्त डबा द्यायला गेलो फक्त 1 मिनिट.
आता मग तुमच्या समोरच गाडी नेली त्यांनी.
हा, माझ्या समोरच नेली गाडी.
मध्ये आता 20 रुपये
तुम्ही काय वगैरे गेली का नाही?
नाही नाही, ते उचलून घेऊन गेले.
पार्किंग येतं डायरेक्ट.
मी डबा द्यायला गेलो सर, तिथे गाडी साईडला कोपऱ्यात लावली होती.
आता यांनी मुलाला बघायचं की गाडी बघायला जायचं?
मी गाडी कुठे शोधू आता सर?
अच्छा, रिक्वेस्ट कराय.
आणि मध्ये पार्किंग पे करा तर 5 मिनिटासाठी 20 रुपये घेता म्हणा.
20 रुपये घेतात ते, देत नाही ना गाडी.
एमजीएम मध्ये जे पार्किंग व्यवस्था नाही का?
आहे पण खूप दूर आहे. आणि मग 1 मिनिट डबा द्यायचा होता फक्त मला. गेटवर माझी मिसेस आली ती डबा घ्यायला,
एका मिनिटासाठी 50 रुपये द्यायला बरोबर नाही.
माझी मिसेस आली ती डबा घ्यायला, मग मी साईडला लावली भीतीला गाडी आणि डबा द्यायला गेलो.
ते बी रोडवर नव्हती, रोडवर पण नव्हती.
रोड नव्हती ना, एमजीएमच्या भीतीला होती रोडला.
जागा दाखवा त्यांना, जागा दाखवा. गाडी कुठं होती? गाडी कुठं होती?
आता गाडी कुठे आहे माझी हेच मला माहिती नाही.
थोड़ा सा बोलूंगा.
जो काय बोल.
यहाँ से जो गाड़ियाँ लेके जा रहे हैं, कारा, स्कूटर, टू व्हीलर, ये गाड़ियाँ के पास में सिर्फ गरवारे लिख रहे वो, बाकी उसके आगे कुछ नहीं लिख रहे कि कहाँ है गरवारे, कौन सा गरवारे।
ये तो अभी कुछ भी लिखे नहीं, अभी सामने गाड़ी उठा.
अभी तो कुछ भी नहीं है, अभी तो पूरी जितनी गाड़ियाँ लेके गए वैसी लेके गए उठा के, कुछ नहीं. अभी आप तो देखेंगे तो रोड के बाजू से गाड़ी लगी हुई है, फुटपाथ के नीचे, तब भी वो गाड़ियाँ उठा के लेके जा रहे और बोल रहे भी नहीं कि कहाँ लेके जा रहे कर. अब इंसान ने क्या करना, कहाँ ढूंढना, किसके पास में जाना, बताओ आप मेरे को.
पहले ही वो परेशान रहता है दवाखाने में इसमें.
दवाखानों में परेशान है ना साहब.
पेशंट को देखने का, गाड़ी देखने का.
अब एक डब्बा दे के आज तक भी गाड़ी उठा के लेके जा रहे हैं, उसको रिक्वेस्ट कर रहे हैं कि भाई देखो यार डब्बा देने को गया, डब्बा देने को गया, लेकिन तब भी नहीं सुन रहे. फिर करे क्या इंसान? मैं बस इतना ही बोलना चाहता हूँ.
आपण बघितलेलं असेल का इथं जे एमजीएमच्या दवाखान्यामध्ये त्यांचा मुलगा ॲडमिट आहे, त्या मुलं ॲडमिट असल्या कारणाने त्यांची मिसेस जी आहे, त्याच्या मुलाची आई जी आहे ते दवाखान्यामध्ये होती, तिला डब्बा देण्यासाठी ते फक्त गेटवर गेले, तोपर्यंत या गाडीवर महानगरपालिकेने ते गाडी उचलून नेलेली आहे. यांचं म्हणणं असं आहे की जर म्हणजे इथं जे नागरिक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे का महानगर एमजीएम मध्ये पे पार्किंग आहे आणि एक मिनिटासाठी पे करायला पुरवत नाही, पैसे द्यायला पुरत नाही, म्हणून गाडी एकदम रोडच्या कोपऱ्याला लावली, म्हणजे फुटपाथच्याही बाजूला लावली होती, तरी ती गाडी त्याने उचलून नेली.
2 नंबर के.
आणि विशेष म्हणजे त्यांनी आपण इथं बघा काही लिहून ठेवलेलं नाही, काही लिहून ठेवलेलं नाही, फक्त गाडी उचलून नेली आहे.
रिक्षा दाखवा ना, त्यांना दाखवा, रिक्षा दाखवा.
यामुळे यांच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो का हे जे आपले जे ते कमीत कमी त्यांनी सांगायला पाहिजे. दुसरं विशेष बाब म्हणजे यांची सांगण्याचं असं होतं की या महानगरपालिकेने कमीत कमी पार्किंग तरी व्यवस्था करायला पाहिजे. पहिले पार्किंगची व्यवस्था करा, नंतर जे आहे तर तुम्ही गाड्या उचला. इथे एमजीएमने पार्किंगची व्यवस्था केली पण पे आहे, एक मिनिटासाठी पे पैसे भरायला पुरत नाही, असं इथल्या सागरी नागरिकांचं म्हणणं आहे. आम्ही नक्कीच ही गोष्ट मनपा आयुक्तांना पोहोचू. आपण पाहत राहा UCN TV news.